खरं तर तेलात कोणतीही चव नसते. तेल हे फक्त पदार्थाची शायनिंग आणि चमक वाढवायचं काम करतं, पण आपल्या डोळ्यांना तेच छान वाटतं. पदार्थाची शायनिंग वाढते पण चवीत तेलामुळे कोणताही फरक पडत नाही आणि आपल्याला वाटतं तेल जास्त टाकलं म्हणून भाजी चांगली झाली. जास्तीत जास्त तेल भाजीला टाकतो. थेंबभरही तेलाचा वापर न केलेली ही रेसिपी खास तुमच्यासाठी. पावसाळा चालू आहे, बटाटा भजी, कांदा भजी, वडापाव जसे की तळणीचे पदार्थ कोणाला खायला आवडते नाही. मग हे खाताना दररोजच नाही पण आठवड्यातून एक दिवस असाही ठरवा की ज्या दिवशी थेंबभरही तेलाचा वापर न करता परिपूर्ण अशी जेवणाची थाळी बनवूया आणि पदार्थामध्ये तेलाची कमतरता पण नाही जाणवणार अशा पद्धतीने बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण भाजी बनवूया. त्यासाठी मी इथे एक वाटी छोले दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून रात्रभर भिजत ठेवले होते. भिजलेले चणे एका कुकरमध्ये काढून घ्यायचे. त्यामध्येच आपल्याला एक मोठा कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा आहे आणि तो त्यात टाकायचा आहे. सात ते आठ लसणीच्या कांड्या एकदम बारीक कापून घेतले ते, दोन तिखट हिरव्या मिरच्या, एक छोटासा अद्रकचा तुकडा किसून घेतला आहे आणि एक टोमॅटो बारीक कापून नाहीतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. चवीनुसार मीठ, झाकण लावून एक दोन शिट्ट्या नाहीतर दहा ते बारा मिनिट मध्यम आचेवर शिजून द्यायचं. आपले छोले शिजतात तोपर्यंत आपण कोशिंबीर बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक वाटी दही घेतलंय. त्यामध्ये एक छोटा चमचा साखर, चवीनुसार मीठ चांगलं आपल्याला फेटून घ्यायचंय. दही जर जास्त घट्ट असेल तर त्यामध्ये दोन चमचे पाणी टाकायचं व चांगलं मिक्स करून घ्यायचं. चमचे चाट मसाला, कोथिंबीर. माझ्याकडे डाळिंब होते म्हणून मी डाळिंब टाकते. तुमच्याकडे भाजीपाला असेल तर तुम्ही त्याचाही बनवू शकता. हे आपल्याला चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर परफेक्ट अशी डाळिंबाची कोशिंबीर आपली बनवून तयार झाली आहे. ही थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. वाटीत आपल्याला दोन चमचे पाणी घ्यायचंय, पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा मिरची पावडर. मिरची पावडर टाकताना आपल्याला कमी टाकायची आहे. भाजी बॅलन्स होण्यासाठी मिरची पावडर कमी आणि बाकीचे मसाले सेमच टाकायचे. आता त्यामध्ये एक चमचा आमचूर पावडर, हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आपल्याला बटाट्याची टिक्की करायची, त्यासाठी तीन बटाटे उकडून साल काढून घ्यायचे. साल काढलेले बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे. एक हिरवी मिरची, हळदी पावडर, तिखट मिरची पावडर, चवीनुसार मीठ व चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यातला एक गोळा घेऊन आपल्याला टिक्की बनवून घ्यायची.
म्हणून आपली तयार झाली. वीस मिनिटं झाले, कुकर थंड झालाय. शिजले का आपण चेक करूया. परफेक्ट असे छोले शिजले ते. आता यामध्ये आपल्याला तयार मसाला टाकायचा आहे. कोथिंबीर व तुम्हाला भाजीची ग्रेव्ही कशी हवी आहे त्यानुसार पाणी टाकायचं व कुकर लावून एक शिट्टी करून घ्यायची, म्हणजे आपल्या हे भाजीमध्ये परफेक्ट मिक्स होतात. भाजी शिजती तोपर्यंत आपल्याला टिक्की फ्राय करून घ्यायची. त्यास बारीक गॅसवर हे दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायचे. ते अजिबात तेलाचा वापर न करता हे आपल्याला भाजून घ्यायचे. एक चार ते पाच मिनिटांनी आपल्याला पलटी करायचे. दुसऱ्या साईडने पण चार ते पाच मिनिट भाजून घ्यायचे. दोन ते तीन वेळा आपल्याला असं पलटी करून भाजून घ्यायचे, म्हणजे दोन्ही साईडने आपली टिक्की परफेक्ट अशी भाजली जाते. सात ते आठ मिनिटात आपली टिक्की परफेक्ट अशी भाजली गेली आहे, एकदम कुरकुरीत. दोन्ही साईडनी पण बघा. गॅस बंद करून ही अशीच तव्यावर ठेवून द्यायची, म्हणजे अजून कुरकुरीत होते. तरी ते आपली भाजी बनवून तयार झाली आहे. छोले परफेक्ट शिजले गेले ते. ग्रेव्हीला पण आपल्या परफेक्ट असा कलर आलेला आहे. तर परफेक्ट अशी डिश बनवून आपली तयार झाली आहे. एकही थेंब तेलाचा वापर न करता आपण हे सगळे पदार्थ बनवले आहेत. तर एक साधी पण परफेक्ट अशी डिश बनवून आपली तयार झाली आहे. या भाजीची चव सुद्धा आपण तेलाचा वापर करून जी चव येते तीच ह्या भाजीची चव आलेली आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. उद्या भेटूया एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.